गणेश चतुर्थीला घरोघरी विराजमान झालेले लाडके बाप्पा, माहेरवाशीण म्हणून मुक्कामी आलेल्या गौराईला ठाणेकर नागरिकांनी साश्रू नयनांनी निरोप दिला. तब्बल 37,000 गणपती तर 15,000 गौरींचं विसर्जन काल ठाण्यामध्ये झालं. ठाणे शहरातील कृत्रिम तलाव रेतीबंदर खाडी किनारी लाडक्या बाप्पाचं विसर्जन गुरुवारी रात्री उशिरापर्यंत संपन्न झालं. ठाणे शहरामध्ये ठाणे महानगरपालिकेने ठिकठिकाणी कृत्रिम तलाव निर्माण केले आहेत. त्यामुळे यंदा देखील ठाणेकर नागरिकांनी कृत्रिम तलावांना उत्तम प्रतिसाद दिला. महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारची सोय करण्यात आल्याने नागरिक देखील विसर्जन व्यवस्थेवर खुश असल्याचं चित्र बघायला मिळालं.
त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, मान्य खासदार श्रीकांत शिंदे साहेब, कल्याणचे आदरणीय गोपाल नांगे, शिवसेना उपनेते यशोदा पाटील, मान्य ठाणा लोकसभाचे खासदार मान्य नरेंद्र म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली सातप्रमाणे ठाणे महानगर उद्यमाने या ठिकाणी एक चांगली सुव्यवस्था केली जाते. दीड दिवसाचे गणपती, आज गौरी गणपती विसर्जन होत आहे, एक आनंदाने होत आहे. या तलावामध्ये, नागनाथ म्हात्रे तलाव जो आहे, आज 25 ते 30 वर्षे आम्ही ते सेवा करतो आणि मोफत सेवा केली जाते. 2,500 ते 3,000 गणपती या विसर्जन केले जात. शिस्तबद्ध, मग ठाणे महानगरपालिका असेल, पोलीस खात्याचे कर्मचारी असतील, फायर अधिकारी असतील किंवा आमचे पोलीस साहेब आहेत, आमचे कार्यकारी अभियंता आहेत, त्यांचं चांगलं मार्गदर्शन सहकार्य मिळत आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.